नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपल्या कंपनीनं एक नवीन प्रोडक्ट काय केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. मग ते लॉन्च केलेलं प्रोडक्ट कसं आहे आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन काय आहे यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच संपूर्ण तुम्ही बघत राहा, कारण की तो व्हिडिओ तुमच्या येणाऱ्या फ्युचर सेलिंगसाठी असेल किंवा नेटवर्किंगसाठी असेल, खूप महत्वाचा असेल. मित्रांनो, आपल्या कंपनी fit to fit नावाचं एक प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. हे प्रोडक्ट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट खाल्ल्यानंतर काय बेनिफिट होणार आहे तर हे तुमच्या लक्षात येणारच आहे. तसं तर प्रोडक्ट बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की मित्रांनो तुम्हाला हे प्रोडक्ट कशासाठी घ्यायचंय. मित्रांनो, आज जगामध्ये जवळपास तुम्हाला एक सांगायचं म्हटल्यानंतर मित्रांनो, भारतामध्ये आज सगळ्यात जास्त आजार व्हायला कारण मित्रांनो हे तुमच्या शरीरात तयार झालेली फॅट आहे. म्हणजे काही लोक मित्रांनो तुम्ही बघत असाल की अतिशय जास्त वजनाने वाढलेले आहे. मग हे वजनाने वाढलेली जी लोक आहेत हे काय करतात, स्वतःचे वजन कमी करण्याकरता कुठल्याही गोष्टी करतात. जसं की ते जिम करत असतात, त्या पद्धतीने एखाद्या कंपनीच्या ज्या पावडरी आहेत त्या पावडरी खात असतात. पण मित्रांनो, वजन कमी करणे हा कन्सेप्ट नसून मित्रांनो फॅट कमी करणे हा कन्सेप्ट येतो. बरीचशी लोक काय करतात मित्रांनो की वजन कमी करण्याच्या नादात मसल लॉस करतात. मसल लॉस म्हणजे काय की जो लाल गोष्ट आहे, जी पदार्थ आहे जे हाडं बनवायला मदतीला येतो किंवा तुम्हाला ताकद उचलायला मदतीला येतो, तो पदार्थ किंवा ते अवयव म्हणजे मित्रांनो मसल असतं. आपल्याला हा मसल लॉस करायचा नाहीये, आपल्याला आपल्या शरीरात तयार झालेली एक्स्ट्रा फॅट आहे ही लॉस करायची किंवा ही कमी करायची आहे मित्रांनो. मित्रांनो, मग त्यासाठी मार्केटमध्ये तसे तर बरेचसे उपाय आहेत, पण मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफ मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडचे 9 वर्षाच्या इतिहासामध्ये पहा, त्यांनी ज्यावेळेस ते प्रोडक्ट घेऊन आले त्यावेळेस प्रत्येक प्रोडक्ट हे मित्रांनो ब्रँडेड आहे, ब्रँडेड आणि जबरदस्त रिझल्ट देणार आहे. तसंच त्यांनी आज आपल्या कंपनी मार्फत लॉन्च केलेला आहे आपल्या भारतातील एक समस्येबद्दल, ती म्हणजे वजन वाढणे किंवा वाढलेलं वजन कमी करणे या समस्येसाठी. मित्रांनो, fit to fit नावाचं हे जो प्रोडक्ट आहे हे तुमच्या शरीरात नक्की काय काम करणार आहे याच्याबद्दल मी एक छोटीशी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. मित्रांनो, आपल्याला शरीर हे मेंटेन करायचं असतं. मित्रांनो, फॅट कमी पण करायची नसती आणि ते वाढवायची पण नसती. तर मित्रांनो, तुमचा जे शरीराचं जी मेंटेनन्स आहे तर मेंटेनन्स करायचा असतो. म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला बॉडी मेंटेनन्स करावा लागतो, म्हणजे तुम्हाला हार्मोन्स मेंटेनन्स करावा लागतात. म्हणजे शरीर मेंटेनन्स ज्यावेळेस तुम्ही कराल त्याच वेळेस काय होईल मित्रांनो, तुमच्या शरीरातील आजार बरे होतात.
जसं की प्रत्येक तुम्ही न्यूज मध्ये ऐकलं असेल, डॉक्टर साहेबांकडे ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्ही ऐकलं असेल की मित्रांनो डॉक्टर तुम्हाला एकच सल्ला देतात, कुठलाही आजार असो तुम्ही कृपया वजन कमी करा, कारण तुमच्या वजनामुळे तुम्हाला हाडाचा त्रास झालेला आहे, डायबिटीसचा त्रास झालेला आहे, हृदयविकाराचा त्रास झालेला आहे, त्याच्यानंतर डोळ्याचा त्रास झालेला आहे, केसाचा त्रास झालेला आहे किंवा तब्येत झाल्यामुळे मित्रांनो तुम्ही बेडप दिसता, म्हणजे काय की तुमचं अंग कसंही दिसायला सुरुवात होतं. मग मित्रांनो ह्यासाठी मार्केटमध्ये बरेचसे उपाय आहेत. बर, हे झाल्यामुळे घातक कुठली गोष्ट होते मित्रांनो, जसं की हृदयामध्ये कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा भागामध्ये तुम्ही ऐकत असाल की कोलेस्ट्रॉलमुळे हार्ट अटॅक पण आलेले आहेत किंवा तुमचा जो ऍक्टिव्हनेस पण आहे तो सुद्धा कमी झालेला आहे, कारण की तुमच्या बॉडीमध्ये असणारी फॅट. मित्रांनो मग त्यासाठी आपल्या कंपनीने जे fit to fit नावाचं जे प्रोडक्ट आणलेलं आहे हे नक्की तुमच्या शरीरामध्ये काय काम करणार आहे, तर यासाठीचा आजचा हा व्हिडिओ नक्कीच पहा, शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो यामध्ये जवस वापरलेले आहेत. मित्रांनो जवस जे आहेत खूप महत्वाचा पदार्थ आहे. पूर्वी आपल्या जेवणामध्ये मित्रांनो जेवणाच्या ताटामध्ये जवसाची चटणी असायची पहा, तर आपण ती चटणी कमी केली. जवसाची चटणी ही सगळ्यात उत्तम आहे फॅट लॉस करायला व काही न्यूट्रिशन भरून काढायला, जसं की अमिनो ऍसिड्स भरून काढायला किंवा B6-9 भरून काढायला किंवा अमिनो ऍसिड मधले जे काही घटक आहेत, प्लाझ्मा मधले जे काही घटक आहेत ते भरून काढायला जवस उपयोगाला येतो. मित्रांनो असं जाणवलं गेलंय की शास्त्रज्ञांनी असं पण फाइंड आउट केलेलं आहे की जो व्यक्ती दररोज जवस खातो मित्रांनो त्याचं वजन नक्कीच कमी झालेलं आहे येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये. त्याच्यानंतर ओवा, ओवा तुमच्या पचनासाठी चालतो. मित्रांनो सगळे आजार हे पोटातूनच होतात. आज आपण जसं की पिझ्झा खातोय, बर्गर खातोय, चहा पितोय, जेवणाआधी अवेळी चहा घेतोय. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे जेवण कधीही करतोय, झोपतोय कधीही मित्रांनो, त्यामुळं आपलं अपचन होत चाललेलं आहे, आपल्याला गॅस्ट्रिक प्रॉब्लेम होत चाललेला आहे, आपल्याला पित्ताचा प्रॉब्लेम होत चाललेला आहे किंवा आपल्याला मित्रांनो सगळ्यात जास्त म्हणजे गॅस्ट्रिकची जी समस्या आहे ती सगळ्यात येत चाललेली आहे. तर त्याला ओवा खूप सुंदर असं काम करतात, बॉडी मेंटेनन्स करण्याचं काम सुद्धा ओवा करतात, म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन काम करण्याचं सुद्धा काम मित्रांनो ओवा करतात. त्याच्यानंतर ओवा आणि जिरा एकत्रितरित्या काम करत असतात मित्रांनो. जिऱ्याचं नाव जिरा यासाठी आहे की तुमच्या शरीरात जे काय खाल्लेलं आहे ते जिरण्याकरता. त्याच्यानंतर मित्रांनो कढीपत्ता, कढीपत्ता मित्रांनो तुमच्या शरीरामध्ये हार्मोन बॅलन्स करण्याचं काम करतो, कॅन्सर रिमूव्ह करण्याचं काम कढीपत्ता करतो, केस गळती थांबवण्याचं काम कढीपत्ता करतो, डायबिटीस कमी करण्याचं काम असेल, हृदयविकार कमी करण्याचं काम असेल, हे बडीश कढीपत्त्याने केलेलं आहे मित्रांनो. मग असा जो कढीपत्ता आहे त्याचा अर्क आपल्या पावडरीमध्ये आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर दालचिनी, दालचिनी हृदयविकारामध्ये उपयोगीला येतं दालचिनी. त्याच्यानंतर हृदयविकारामध्ये येतं, संधिवातामध्ये उपयोगीला येतं. त्याच्यानंतर मित्रांनो हृदयविकारामध्ये उपलब्ध येतं, म्हणजे काय दालचिनी ही तिथं उपयोगी आहे. त्याच्यानंतर तमालपत्र आणि बडीशेप याचा वापर फॅट रिमूव्ह साठी केला जातो मित्रांनो. जसं की आपल्या प्रोडक्टमध्ये जे काही घटक आहेत, जवस, ओवा, जिरा, बडीशेप, कढीपत्ता, दालचिनी व तमालपत्र या सगळ्यांचा वापर करून आपण काय करणार आहोत, तुमचं वजन हे मेंटेन करणार आहोत. म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचं वजन कमी आपण करणार आहोत आणि ज्यांना खूपच कमी आहे त्यांचं नक्कीच वाढवण्यासाठी आपण मेंटेनन्स करण्याचं काम करणार आहोत. मग यासाठी घरगुती उपाय काय करायचे मित्रांनो? पहिली गोष्ट आहे जेवण वेळेवर करणं तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जेवण चावून खाणं खूप इम्पॉर्टंट आहे. रात्री मांसाहार तुम्ही टाळला पाहिजे, थंड पाणी टाळलं पाहिजे, बाहेरचं तेलकट खाणं टाळलं पाहिजे, जसं की पिझ्झा, बर्गर, वडापाव असेल हे खाणं मित्रांनो टाळलं पाहिजे. आणि त्यासोबत आपल्या कंपनीचं जे हे पाऊच आहे ह्याची पुडी सकाळी एक जेवणाआधी 1 तास कोमट पाण्यामध्ये उकळून पिला तरी चालेल, किंवा मित्रांनो सकाळी अनुशापोटी व रात्री झोपताना पिला तरी चालेल. तर अशा पद्धतीने ह्या प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.